सुंदर आता फोटोशूट चालू आहे इथे सरांचा. इकडे सर्व काही फोटोशूटसाठी चालते, बघू शकता. हा, लगेच काढतो फोटो. चला, इथून लगेच जायचं आता रायगडच्या पायथ्याशी आणि तिथून वर चलत थोडं थोडासा नाश्ता करू रस्त्यामध्ये नंबर एक ना, मग तुला नियोजन काय असेल ते बघू. चला. ए, का चाललंय? हो, काय धंदे बाप नसला तू नसला. छत्रपती शिवाजी महाराज चौक. चला जरा आता जॉगिंग करून नाश्ता पाण्याचं नियोजन चालू आहे इथं सरांचं. बघू शकता अशा प्रकारे आमचे नाना सर का पाठी मागायचे, खूप सुंदर असे. हा, आणि लुक चांगला दिसतोय ना? कसा हसतोय बाळा, हसत जाऊन इथे सर हे. चला, पार्किंगला पोहोचलोय. गाडी लागलेली आहे आपली. पब्लिक सगळी बॅगा तीन घेण्यात व्यस्त झालेली आहे सध्या. जेसीबीने काम चालू आहे पार्किंगचं. जरा चिखल पाऊस पडल्यामुळं गाड्या हरवत्या वाटतं, त्यामुळं काम चालू आहे जेसीबीने. मॅडम इथं बसली, त्या सर तिकडे बघायला. चला, झालं की निघू लवकरच. चला, इकडे गाडी लावलेली आहे सध्या इकडे कंपाऊंडमध्ये पार्किंगला आणि इथून पुढे एसटीनंच प्रवास करू. पुढे दोघं, मागं तिघं, सेंटरला. घामानं घामानं लाल भडक, पिवळा जळत, काय काय झाले घामानं वल्लची झालं. आता का असले हालत वर जाताना तरी जेवण बत्तर झालं थोडं. चला, एसटीने प्रवास चालू आहे आता रायगडवर जायला. इथून नाही नाही म्हणलं तर अजून 10 किलोमीटर आहे रायगड. चला, रायगडच्या पायथ्याशी गेले तुम्हाला दाखवीन. पहिले तर आता घ्या ना तुम्ही आनंद घ्या डोंगरांचा. चला, इथं सोडण्यात आलेलं आहे. इथून वर 5 किलोमीटर असेल, 5 नाही तर 2-3 किलोमीटर असेल सगळं. जाऊ डायरेक्ट. चला, विश्रांती पॉईंट आमचा, जरा आराम करतोय. पब्लिक जरा मागं पडली आमची, त्यामुळे थांबलो इथं. म्हणजे रायगडची काय म्हणतात त्याला, पहिली शिडी इथं तुम्हाला दाखवून जाईल. पायरी तीच काय असेल ते असेल हो. आपण मराठी इंग्लिश कॉकटेल येतं ना. चला, दाखवतो. आराम करू, माणसं येते ती माणसाला निघू. स्वराज्य.
चला, आता पहिल्या पायरीपेक्षा जाऊ वरती. चला चला, पायथ्याहून निघालो आता वरी. एक 4 तास लागेल माझ्या मतीने वर जायला. सगळी गँग आहे, भरपूर पब्लिक आहे. हो, या आमचं चष्मे मामा, चष्मे मामा, मामाश्री. रायगड 6 जून उद्या धिंगाणा. उद्या 6-7 वाजून खाली येईन, नाहीतर मुक्काम उद्याचा सांगता येत नाही. आता तर मुक्काम वरच आहे. चला, लाईक शेअर कमेंट करायचं विसरायचं नाही. चला, बघत राहायचं काम तुमचं, दाखवायचं काम माझं.
जय शिवाजी. पायरीवर बसलो, एक साईड द्या.
महादेव.
चप्पल ठेव माझी तिथं. दर्शन, चप्पल ठेव माझी.
हो साहेब.
अय, तू कुठं चालला? वल्ला व्हायले. चव्हाण, वल्ला भाई, अय वल्ला.
भगव्याचा रंग. चला, एकदम फ्रेश झालोय. आता डायरेक्ट वर जाऊन थांबू. थंडगार वातावरण, गरम गरम आपलं गरमी वातावरण थंड. चला, थोडं राहिले अजून. आरक्षणाच्या टायमाला एकाने केलं तर त्याची बी जिरली की. चला, फायनल आलेला आहे आपण वरी. लवकरच अजून वरी जाऊ. मिनरल वॉटर काढायला. देवा देवा देवा, आला स्वर्ग जवळ.
हत्ती तळ. चला, तुळजाभवानीच्या मंदिरापर्यंत आलो, दर्शन घेऊ. बाकीचं पुढलं बघू काय असेल ते. आमची नाना आत्ता आली ती ज्येष्ठ नाव. तर दर्शन नाना थोड्या वेळा करून जाऊ देवीच्या मंदिरात. नाना कुठाव की गाठ नाही, भेट नाही. नाही बाबा, चला की तिकडे जायचं. चला, दर्शन इथून घेऊ जरा, गर्दी जास्त दिसायला. वर जाऊ, टेंट मारू आणि पुन्हा जेवण फिवण करायचं बघू जरा. मी बंडूबायाच्या जिम्मेदारीवर सोडलो टेन्शन, मी बंडूबाया सोडलो. बाशिंग थोड्याच वेळ आपला उद्याला बाशिंग त्यांना घेऊन जाईल.
खाली गेला.